सतरा डिसेंबर रोजी रात्री साडेदहा वाजताच्या दरम्यान रहिमापुर चिंचोलीचे ठाणेदार सचिन इंगळे हे पोलीस स्टाफसह विहीगाव ते कापूसतळणी या मार्गावर पेट्रोलिंग करीत असताना विहीगाव येथील पॉवर स्टेशन समोरील नाल्यातून लाल रंगाचा महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर ट्रॉली वाळू भरून येत असताना पोलिसांना दिसला. त्याला थांबविण्याचा इशारा केला असता त्याने ट्रॅक्टर न थांबवता त्यांना धडक मारण्याच्या उद्देशाने अंगावर आणला. त्यामुळे ठाणेदार मोटरसायकलवरून खाली पडले असता त्यांच्या हाताला पायाला मार लागला. सविस्तर वृत्त असे की ठाणेदार सचिन इंगळे, प्रफुल्ल रायबोले, चंद्रकांत खंडारे यांच्या समवेत विहीगाव ते कापूसतळणी पेट्रोलिंग करीत असताना पॉवर हाऊस समोरील नाल्यातून वाळूने भरलेला ट्रॅक्टर ट्रॉली जात असताना निदर्शने आली. त्याला थांबवण्याचा इशारा केला असता न थांबवता त्याने धडक देऊन ट्रॅक्टर भरधाव कापूसतळणी समोर खल्लार रोडने पळाला. तसेच खल्लार पोलिसांना याबाबत माहिती देऊन पाठलाग करीत असल्याची माहिती दिली. तेथील ठाणेदार पोलीस स्टाफसह वाहन घेऊन साखरी फाट्यावर थांबवले. ट्रॅक्टर पकडून चालक रहेबर शाह अहमद शाह वय चोवीस वर्ष राहणार कापूसतळणी याला ताब्यात घेऊन महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच सत्तावीस बी बी चौतीस सत्त्याण्णव विना नंबरची ट्रॉली व ट्रॉलीतील एक ब्रास काळी रेती असा एकूण चार लाख दोन हजार रुपयाचा माल ताब्यात घेतला. चालकाविरुद्ध भादवी कलमनुसार तीनशे एकोणऐंशी, तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस गुन्हा नोंदविला आहे.
अ, काल रात्री आम्ही पोस्ट ऑफसह विहीगाव कापूसतळणी रोडवर पेट्रोलिंग करीत असताना विहीगाव पॉवर हाऊस जवळून नाल्यातून एक ट्रॅक्टर आम्हाला बाहेर येताना दिसला. त्यावरून आम्ही त्याला अ, थांबवण्याचा इशारा केला असता त्यानं तो ट्रॅक्टर आम्हाला धडक मारण्याच्या उद्देशाने आमच्या अंगावर आणला. त्यामुळे आमच्या अ, आम्हाला अ, ट्रॅक्टरच्या ट्रॉलीचा धक्का लागला. त्यामध्ये आम्ही खाली पडून अ, उजव्या हाताला व उजव्या पायाला मार लागलेला आहे. तरी आम्ही त्या ट्रॅक्टरचा पाठलाग करून त्याला अ, पोलीस स्टेशन अ, खल्लार येथील ठाणेदार व पोस्टाफ आणि रहिमापूर येथील पोस्टाफ यांच्या मदतीने त्याला साखरी येथे पकडून त्याला ताब्यात घेतले आणि त्याच्यावर का- तीनशे त्रेपन्न तीनशे बत्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, कुठं लागलं तरी म्हणजे पडल्यानंतर?
अ, उजव्या हाताला लागलेला आहे कोपऱ्याला आणि उजव्या पायाला लागलेला आहे टकण्याला मार.
हो.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.